कर्मचाऱ्यांच्या संपावरती मध्यरात्री तोडगा निघाला. चालक कर्मचाऱ्यांनी संपाची हाक दिलेली होती. रात्री 2 वाजता ठेकेदार आणि प्रशासनाकडनं लेखी आश्वासन मिळालं. 15 दिवसांच्या आश्वासनानंतर मागण्या मान्य न झाल्यास बेमुदत संप सुरू करणार. सिटीलिंकच्या चालकांचा ठेकेदारासह प्रशासनाला इशारा आहे आणि याबाबत तपोवन बस डेपोमधनं आढावा घेतला आमचे प्रतिनिधी किरण ताजणे यांनी. बघूया.
सिटीलिंकच्या चालक कर्मचाऱ्यांकडनं संपाची हाक देण्यात आलेली होती, मात्र तात्पुरत्या स्वरूपामध्ये हा संप स्थगित करण्यात आलेला आहे आणि या सगळ्या दरम्यान आता चालक देखील कामावर रुजू होत आहे, एक एक करून या ठिकाणी येत आहे, बस या ठिकाणाहून बाहेर पडतात. मी सध्या तपोवन डेपोमध्ये आहे. नेमकं काय म्हटलेलं आहे पत्रामध्ये, यासोबतच त्यांच्या काय मागण्या होत्या सविस्तर जाणून घेऊयात. माझ्यासोबत काही चालक आहेत.
15 दिवसाची मुदत दिलेली आहे आणि 15 दिवसानंतर आमच्याशी चर्चा करून पगारवाढीबद्दल वर आमच्या बाकीच्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्याबद्दल असं आश्वासन दिलेलं आहे आम्हाला कंपनीने.
आपण जर बघितलं तर मागील काळामध्ये 9 वेळेला हा संप झाला होता, मात्र जे वाहक होते त्यांच्या कंत्राटदारांकडनं त्यांचा मुद्दा निकाली निघाला नाही. तुम्हाला कितपत वाटतं की तुमचा मुद्दा निकाली निघेल?
सर, आमचे वरिष्ठ आहे ना, त्यांनी जबाबदारी घेतलेली या गोष्टीची आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जबाबदारी घेतली असल्या कारणाने आम्हाला लवकरच आमच्या इंटिमेटम मिळेल असं आम्ही अपेक्षा करतो आणि आमचे वरिष्ठ आहे त्यांनी आम्हाला जबाबदारी दिलेली आहे, त्याच्यामुळे आम्ही 15 दिवस स्थगिती घेतलेली आहे या गोष्टीची.
या सगळ्या काळामध्ये जर 15 दिवसात जर हा मुद्दा निकाली लागला नाही तर पुढचं पाऊल तुमचं काय असेल, कशा स्वरूपाचं तुमचं आंदोलन असेल?
काम बेमुदत संप असेल पुढचा. आम्ही पोलीस चौकीला पण दिलेले आहे, फक्त पोलीस स्टेशनमधून आम्हाला परमिशन भेटायची बाकी आहे आणि कंपनीच्या वरिष्ठांनी 15 दिवसाचा वेळ दिलेला आहे. हो.
काय काय सविस्तर मागण्या होत्या?
पगारवाढ, डबल ड्युटीचा भत्ता, त्याच्यानंतर प्रोत्साहन भत्ता अशा मागण्या आहेत.
व्हिडिओ जर्नलिस्ट जय साबळे, किरण ताजने, पुढारी न्यूज, नाशिक.
मुंबईत पुढची बातमी येते. घाटकोपर
हॅलो, पाठवतो तुला. <laughs> काय बोलता?